अंगावर आला की शिंगावर घेणार आणि कोल्हापुरी पद्धतीनं हाण की बडीव करणार. धनंजय महाडिकांचा हा डायलॉग कोल्हापूरच्या हवेत घुमत असतानाच दस्तुरखुद्द मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी कोल्हापुरात पूर्ण ताकद लावली होती. पण या हाणकी बडीवच्या राजकारणात एका पठ्ठ्यानं मात्र अख्ख्या सत्तेला घाम फोडलाय, ते म्हणजे सतेज उर्फ Bunty Patil. Mahayuti ला बेचाळीस जागांसह काठावरच बहुमत मिळालं खरं, पण चोवीस विरुद्ध सदोतीस अशा फरकाने सतेज पाटलांनी भाजपला जो धोबीपछाड दिलाय त्याची चर्चा आज संपूर्ण राज्यात आहे. कोल्हापूरचे आकडे नेमकं काय सांगतात, कोणत्या महत्त्वाच्या जागांवर काय निकाल लागलेत, कोण पडलं, कोण निवडून आलं आणि कुणाचा डाव ढीस झाला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Kolhapur महापालिकेचं राजकारण समजून घेण्यासाठी आपल्याला दोन हजार सतरा आणि आजचा निकाल याची तुलना करणं गरजेचं आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीत एक्क्याऐंशी जागांपैकी काँग्रेसकडे सत्तावीस आणि राष्ट्रवादीकडे पंधरा अशा जागा होत्या. भाजपने तेव्हा बत्तीस जागा जिंकून मोठी मुसंडी मारली होती. म्हणजेच तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता असली तरी भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला होता. पण दोन हजार सव्वीसच्या या निकालात गणितं पूर्णपणे उलटली आहेत. सतेज पाटलांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने स्वबळावर मुसंडी मारत सत्तावीस वरून थेट सदोतीस जागांपर्यंत झेप घेतली. दुसरीकडे दोन हजार सतरा मध्ये बत्तीस जागा जिंकणारी भाजप यावेळी स्वबळावर फक्त चोवीस जागांवर खाली आली आहे. म्हणजेच भाजपच्या थेट आठ जागा घटल्या आहेत आणि काँग्रेसच्या दहा जागा वाढल्यात. हा आकडाच सांगतोय की कोल्हापुरात सतेज पाटलांची ताकद कमी होण्याऐवजी कित्येक पटीने वाढली आहे. या निकालाला तीस वर्षांच्या पाटील विरुद्ध महाडिक संघर्षाची भक्कम पार्श्वभूमी आहे. Satej Patil आणि महाडिक कुटुंबाचा वाद कोल्हापूरला नवीन नाहीये. दोन हजार चार मध्ये अपक्ष निवडून येत पाटलांनी महाडिकांच्या वर्चस्वाला पहिलं आव्हान दिलं होतं. तिथून सुरू झालेला हा राजकीय प्रवास दोन हजार एकोणीसच्या आमचं ठरलं या घोषणेपर्यंत आणि नुकत्याच झालेल्या गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीपर्यंत पोहोचला. गोकुळ आणि बाजार समितीमध्ये सतेज पाटीलांनी महाडिकांना धूळ चारली होती. म्हणूनच ही महापालिका निवडणूक Mahayuti साठी आणि विशेषतः महाडिकांसाठी बदल्याची लढाई होती. आज कोल्हापुरात सत्ता Mahayuti ची आली असली तरी तीन पक्षांच्या तुकड्यांवर उभी आहे. भाजपच्या चोवीस, शिंदे गटाच्या चौदा आणि अजित पवार गटाच्या चार जागांची बेरीज झाली. म्हणूनच Mahayuti बहुमताच्या एक्केचाळीसच्या आकड्याच्या पुढे गेली आहे. या उलट Satej Patil यांनी कोणालाही सोबत न घेता एक हाती सदोतीस जागा जिंकून काँग्रेसला सिंगल लार्जेस्ट पार्टी बनवलंय. दुर्दैवाने त्यांना साथ द्यायला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा फक्त एकच उमेदवार निवडून आला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची पाटी ही कोरी राहिली. केवळ तीन जागा कमी पडल्यामुळे सतेज पाटलांच्या हातून कोल्हापूरचं सिंहासन निसटलंय. या निवडणुकीत सतेज पाटलांना काही वैयक्तिक धक्केही बसलेत. प्रभाग नऊ मध्ये शिंदे गटाच्या शारंगधर देशमुखांनी विजय मिळवून पाटलांना धक्का दिला, तर प्रभाग सात ड मधून आमदार पुत्र ऋतुराज क्षीरसागर यांनी आपली प्रतिष्ठा राखली. पण हे वैयक्तिक विजय सोडले तर संपूर्ण कोल्हापुरात Bunty Patil हाच ब्रँड प्रभावी ठरलाय. महाडिकांच्या बडवून काढण्याच्या भाषेला कोल्हापूरच्या जनतेने काँग्रेसच्या सदोतीस जागांनी उत्तर दिले. सत्ता Mahayuti ची असली तरी नैतिक विजय मात्र सतेज पाटलांचाच आहे, कारण सत्तेचा वापर आणि राज्याच्या बड्या नेत्यांच्या सभा होऊनही भाजपला काँग्रेसच्या निम्म्या जागाही गाठता आल्या नाहीयेत. चोवीस विरुद्ध सदोतीस हे अंतर सिद्ध करतंय की कोल्हापूरच्या मातीत सतेज पाटलांची पाटीलकी आजही भक्कम आहे. तुम्हाला काय वाटतं, सतेज पाटलांचा हा सदोतीस जागांचा आकडा येणाऱ्या विधानसभेत Mahayuti चं टेन्शन वाढवेल का? आणि कोल्हापूरकरांनी अस्मितेचं राजकारण निवडलंय की गणितांचं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कोल्हापूरच्या राजकारणातील अशाच रोखठोक विश्लेषणासाठी पाहत रहा TOD Marathi.